मला त्यांच्यावर बोलायचंच नाही आता सध्या. आमचं ध्येय आता आरक्षण मिळवणे किंवा पाडी पाडापाडी करणे. त्यावेळेस त्यांना कळन हे अवघड असतं म्हणून. एक तर बरं का, हे त्यांच्या आजूबाजूचे आहेत ना, हे त्यांना एक नीट समजून सांगत नाही, कारण त्यांच्या मागं काम बी असू शकतं, त्यामुळे बघायला मिळत नसत. हे एकाचं दोन तिसरं बी सांगत असतात. आम्ही विरोधक नाही मानलं, आम्ही हजार बारा सांगितलं, तुम्ही आमचं आरक्षण द्या, हे मराठे तुम्हाला डोक्यावर घेऊन नसते. हे काय आहे जे हे जे फुकट फुकटात निवडून येणार आहेत काही वरचीवर, हे त्यांना काहीतरी मिसगाईड करतात आणि यांनाच हेच जुळून देणार, म्हणजे रोष निर्माण करते ती विनाकारण. आम्ही ना मराठ्यांनी कधी महाविकास आघाडीला विरोधक मानलं ना महायुतीला नाही दिल्यावर आम्ही काय करणार? हे हे जे माग मागच्या दारातून येतात ना, हे नुसती एकमेकाला गैरसमज पसरून देते. आम्हाला त्यांच्यावर बोलायचंच नाही आता. आम्ही ओळखलं त्यांचे एवढी हालत बेकार झालेली आहे आता, त्यांना काय बोलावं आणि काय करावं काय सुचतच नाहीये. कारण हे मराठ्यांची जी सुनामी उसळली ना, या लाटीत ना अशी होरगड होरगड जाणार आहे ते, त्याच्यामुळे यांना आत्तापासून सुचणार. मोगम बोलतात कुंकडे बी काही बी.